नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये नकारात्मकता जाणवत असल्यास हा उपाय 21 दिवस करावा याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये जर नकारात्मकता जाणवत असल्यास म्हणजे जर आपण घराच्या बाहेर गेल्यास आपले मन प्रसन्न व आनंदी राहते व घरामध्ये आल्यास आपले मन बेचैन होणे किंवा निराश होणे इत्यादी प्रकारचे जर गोष्टी जर आपल्या घरामध्ये घडत असल्यास तर आपल्या घरामध्ये नक्कीच नकारात्मकताही किंवा निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्येही असणारच. त्यासाठी आपण हा उपाय 21 दिवस करायचा आहे. 21 दिवस उपाय म्हणजे आपण दररोज सकाळी आपले आंघोळ झाल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये दररोज सकाळी गोमूत्र घ्यावे व गोमूत्रामध्ये चिमूटभर हळद त्यामध्ये मिक्स करावी व त्यामध्ये 2 आपण लवंग त्यामध्ये टाकावे, असे तिन्हीचे एकत्र मिश्रण करावे. म्हणजे तिन्ही एकत्र करून आपण दररोज सकाळी आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये दररोज सकाळी शिंपडावे. म्हणजे संडास म्हणजे टॉयलेट व बाथरूम सोडून आपण घरातील जे सर्व खोली किंवा आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये हे गोमूत्र, चिमूटभर हळद व 2 लवंग हे एकत्र जे मिश्रण केलेलं आहे ते आपण दररोज घरामध्ये आंघोळ केल्यानंतर शिंपडावे. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिटी कमी होण्यास मदत होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.